हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. विसाव्या श्लोकापासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat>
श्लोक क्रमांक वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस असे एकत्र श्लोक आहेत. पहिले तीन श्लोक आहेत ते दोन दोन ओळींचे आहे आणि तेविसावा श्लोक आहे तो एकच ओळीचा आहे. श्लोक वाचण्याचा प्रयत्न करूया. यत्र उपरमते चित्तं निरुद्धं योग सेवया यत्र च एव आत्मान यत्र च एव आत्मनात्मानं पश्यन् आत्मनि तुष्यति सुखम् आत्यन्तिकं यत्तत् बुद्धिग्राह्यम् अतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैव यं स्थितश्चलति तत्त्वतः यं लब्ध्वा च अपरं लाभं मन्यते न अधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुणा अपि विचाल्यते तं विद्या दुःख संयोग वियोगं योग संज्ञितम्. भाषांतर वाचूया. योग अभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात. या समाधी अवस्थेचे लक्षण आहे की यामुळे मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात व आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो. त्या आनंदमय अवस्थेत दिव्य इंद्रियांद्वारे साक्षात्कार झालेल्या अमर्याद दिव्य सुखामध्ये मनुष्य स्थित होतो. याप्रमाणे स्थित झाल्यावर सत्यापासून कधीच ढळत नाही आणि या सत्याची प्राप्ती झाल्यावर याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल असे त्याला वाटत नाही. अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर मोठमोठ्या संकटांमध्येही विचलित होत नाही. भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखापासून हीच यथार्थ वास्तविक मुक्ती आहे. तर नीटपणे एक एक ओळ समजून घेऊया आपण.
पहिली ओळ आहे बघा विसाव्या श्लोकाची, यत्र उपरमते चित्तम. तर अशी ही अवस्था आहे ज्यामध्ये काय चर्चा आहे. एकोणीसाव्या अठराव्या श्लोकात आपण वाचलं, हा आहे योगयुक्त आहे, त्याचं मन विचलित होत नाहीये असा तो आहे. तर या अवस्थेत तो काय करतो आहे, यत यत्र उपरमते उपरमते तर बंद होत आहे. काय बंद होत आहे, कंसात वाचा, शब्दशः अर्थ बघा. कारण मनुष्याला दिव्य सुखाची प्राप्ती होते आहे, तर दिव्य सुख प्राप्त होत आहे आणि म्हणून तो काय आहे, जे भौतिक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तो रमत नाही. तर त्याचं चित्त आहे ते कसं आहे, संयमित झालेलं आहे. का बरं संयमित झालंय, पुढे दिलंय बघा, निरुद्धम योग सेवया. तर तो योग सेवया म्हणजे योगाभ्यास करतो आहे आणि काय केलंय त्यांनी, निरुद्धम विषयांपासून निवृत्ती घेतली आहे. म्हणजेच तो इंद्रिय विषय जे आहेत त्या इंद्रिय विषया इंद्रियांनी इंद्रिय विषयांचा उपभोग करायला जात नाहीये तो. हा तर ही जी ओळ आहे आणि आणखीन जर तुम्ही एकदम शेवटची तेविसाव्या श्लोक जो आहे त्याची शेवटचा शब्द बघितला, योग सज्ञितम, तर त्याचा अर्थ जर शब्दशः अर्थामध्ये दिलाय योगस्थ समाधी. तर असा हा व्यक्ती आहे तो कसा आहे, समाधीत आहे असं म्हटलं आहे. म्हणून भाषांतराची जर पहिली ओळ बघितली तर बघा, योग अभ्यासाद्वारे मनुष्याचे मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित होते तेव्हा त्या अवस्थेला परिपूर्ण समाधी असे म्हणतात. म्हणजे काय झालंय, हा मानसिक क्रिया आहे त्यांपासून काय आहे तो पूर्णपणे संयमित आहे, इंद्रिय उपभोग करायला जात नाहीये आणि योग अभ्यास करतो आहे. तर ती काय आहे, तेविसाव्या श्लोकातले शेवटचा शब्द योग सज्ञितम, म्हणजे त्यांनी काय योगस्थ समाधी प्राप्त केली आहे असं, हा अवस्था ती आहे. आता <clears throat> भाषांतराची दुसरी ओळ वाचते मी. या समाधी अवस्थेचे लक्षण आहे की यामुळे मनुष्य विशुद्ध मनाद्वारे आत्म्याचे अवलोकन करण्यात आणि आत्म्यामध्ये संतुष्ट होण्यात व आनंद प्राप्त करण्यात समर्थ होतो. तर जर तुम्ही दुसरी ओळ पाहिली विसाव्या श्लोकाची तर ही आहे बघा, यत्र च एव आत्मानम पश्यत आत्मनि तुष्यति. तर असा व्यक्ती काय आहे, त्याचं मन कसं झालं आहे, विशुद्ध मन झालेलं आहे, इंद्रिय तृप्तीच्या इच्छा नाही आहेत, स्थिर आहे. तर तो काय करतो आहे, आत्म्याचं अवलोकन करतो आहे. म्हणजे तो जर तुम्ही दुसरी ओळ पाहिली, यत्र च एव आत्मना, आत्मनाचा शब्दशः अर्थ बघितला तर तो आहे विशुद्ध मनाने. तर मन झालंय विशुद्ध आणि तो आत्म्याचं अवलोकन करतो आहे, म्हणजे आत्म्याचा त्याला साक्षात्कार झाला आहे. आणि त्यामुळे काय होतं आहे, आत्मनी तुष्यती, तर तो आत्म्यामध्ये संतुष्ट आणि आनंद प्राप्त करण्यास समर्थ होतो. तर ह्या पहिल्या भाषांतराच्या चार ओळी आहेत, त्या विसाव्या श्लोकाचा अर्थ आहे. तुमच्याकडे जर पेन्सिल असेल तर समर्थ होतो, त्यानंतर एक अशी तुम्ही रेष मारू शकता. हे काय आहे, विसाव्या श्लोकाचा अर्थ आहे. आता एकविसावा श्लोक आहे, त्याचे शब्द बघूया. सुखम आत्यंतिकम यत, तर सुखम सुख आणि आत्यंतिकम म्हणजे काय, परम सुख त्याला मिळतं आहे. यत तत् बुद्धी ग्राह्यम अतींद्रियम, अतींद्रियम म्हणजे दिव्य किंवा इंद्रियातीत. तर असा व्यक्ती आहे तो काय करतो आहे, जर तुम्ही बघितलं तर तो पुढचे जे ओळ आहे भाषांतराची, पहिल्या चार ओळी पाहिल्या, त्याच्यानंतर आहे त्या आनंदमय अवस्थेमध्ये. कशी आहे आनंदमय अवस्था आहे, तो विशुद्ध मनाने आत्म्याचं आत्म्या आत्म्याला बघतो आहे, विशुद्ध मनाने आत्म्याचं अवलोकन करताय, त्यामुळे काय त्याला सुखम आत्यंतिकम, तर आनंदमय त्याची अवस्था आहे. दिव्य इंद्रियद्वारे तो काय करतो आहे, साक्षात्कार झालेलं जे अमर्याद दिव्य सुख आहे त्यामध्ये तो स्थित होतो. सुखम आत्यंतिकम यत बुद्धी ग्राह्यम अतींद्रियम. तर असं ध्यान करतो आहे, त्यामुळे काय आहे, त्याचं मन एकदम शांत झालेलं आहे, मन ध्यानस्थ झालेलं आहे, बुद्धी शुद्ध झाली आहे आणि तो आनंदाचा अनुभव करतो आहे. आता पुढची जी ओळ आहे तुम्ही बघाल एकविसाव्या श्लोकाची पुढची ओळ, हा तर ती काय आहे इथे वाचूया आपण. याप्रमाणे एकच सेकंद, वेत्ती यत्र न चैवाय स्थितश्चलती तत्वतः, ही एकविसाव्या श्लोकाची पुढची ओळ आहे. म्हणजे तो काय करतो आहे, अशा प्रकारे तो स्थित झाला आहे. तुम्ही जर भाषांतराची एक दोन तीन चार पाच आणि सहावी ओळ सुरू होते बघा याप्रमाणे स्थित झाल्यावर, तर इथून बा एकविसाव्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीचा अर्थ दिला आहे, वेत्ती यत्र न च एव यम, म्हणजे काय आहे, वेत्ती तो जाणतो आहे, यत्र न च एव अयम, तर तो काय जाणतो आहे, अयम पुढे दिला आहे स्थितः चलति तत्वतः. तर असा व्यक्ती आहे तो याप्रमाणे स्थित होतो आहे तेव्हा तो सत्यापासून कधीच ढळत नाही. स्थितश्चलति तत्वतः, तर तो सत्यापासून कधीच ढळत नाही, एवढं कळलं. आणि पुढे जे आणि त्या सत्याची हे दिलेलं जे आहे ते कुठून सुरू होत आहे, ते बावीसाव्या श्लोकाच्या पहिल्या ओळीचा अर्थ आहे बघा. यम लब्ध्वा च अपरम लाभम, तर अशा प्रकारे काय आहे, त्याला लाभ झालेला आहे, प्राप्त झालेला आहे. च अपरम लाभम मन्यते न अधिकम ततः, तर जेव्हा अशा सत्याची त्याला प्राप्ती झाली आहे तेव्हा याहून अधिक श्रेष्ठ असे काही असेल त्याला असं त्याला वाटत नाही. म्हणजे तो काय म्हणतो आहे, न मन्यते म्हणजे मन्यते न अधिकम ततः, तर ह्यापेक्षा श्रेष्ठ दुसरं काहीच नाही, हा दुसरं काही असेल असं त्याला वाटत नाही. म्हणजे त्यांनी जाणलंय की हे मला जे काही कळलेलं आहे, जे हा जो साक्षात्कार झाला आहे माझ्या दिव्य इंद्रियांद्वारे, त्याच्याद्वारे काय मला अमर्याद दिव्य सुख मिळतं आहे आणि त्या सत्यापासून तो कधीच ढळत नाही आणि ह्यापेक्षा काही श्रेष्ठ आहे असं त्याला वाटत नाही. आता बावीसाव्या श्लोकाची जी दुसरी ओळ आहे त्यात काय म्हटलं आहे, यस्मिन स्थितो. यस्मिन स्थितो म्हणजे काय, अशा अवस्थेमध्ये स्थित झाल्यावर काय होत आहे, न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. तर असा जेव्हा अवस्थेत स्थित झाला आहे आणि तेव्हा न म्हणजे कधीच नाही, दुःखेन गुरुणापि, तर गुरु म्हणजे काय, मोठा, तर अतिशय, आता गुरुणापि म्हणजे शब्दशः अर्थ दिलाय जरी अतिशय कठीण असले तरी, म्हणजे त्या मनुष्याच्या समोर मोठी मोठी दुःख आली, मोठी मोठी संकट आली तरीही तो विचाल्यते, न विचाल्यते म्हणजे तो कधीच डळमळीत होत नाही. म्हणजे असा व्यक्ती आहे तो अशी योगयुक्त अवस्था त्यांनी प्राप्त केली आहे की मग त्याच्यावर कोणतीही मोठी मोठी संकट आली तरी तो विचलित होत नाही. आणि जो तेविसावा श्लोक आहे त्याची एकच ओळ आहे, ती जाणून घेऊया. त्यामध्ये म्हटलं आहे की तम तम विद्यात दुःख संयोग वियोगम योग संज्ञितम. तर असा हा व्यक्ती आहे त्याच्याबद्दल तू जाणलं पाहिजेस. तम विद्यात म्हणजे हे अर्जुना तू जाणलं पाहिजेस की असा व्यक्ती काय आहे, दुःख संयोग. तर या जगतामध्ये जे दुःख भौतिक संसर्गात मनुष्य येतो तेव्हा दुःख जे होतं ते वियोगम जे त्याच्या जीवनातलं दुःख आहे ते काय आहे, पूर्णपणे नष्ट झालं आहे, समूळ या दुःखाचा नाश झाला आहे. तर का बरं असा नाश झाला आहे? कारण योग संज्ञितम, तर योगस्थ समाधीत तो व्यक्ती आहे, हा योगाभ्यास करतो आहे, मन त्याचं सांसारिक मानसिक क्रियांपासून पूर्णपणे संयमित झालं आहे. तर मग असा व्यक्ती जरीही त्याच्या जीवनामध्ये भौतिक संसर्ग आला आणि त्याच्या जीवनात काही दुःख आली तरीही काय तो पूर्णपणे आत्म्याच्या स्तरावर आहे, तो शारीरिक स्तरावर नाही आहे आणि त्यामुळे तो या दुःखांमुळे मोठ्या मोठ्या संकटांमुळे कधीच विचलित होत नाही. तर भौतिक संसर्गामुळे निर्माण होणाऱ्या दुःखांपासून हीच खरी यथार्थ वास्तविक मुक्ती आहे. तर थोडक्यात सारांश रूपात हेच आहे की ही जी भौतिक इंद्रिय तृप्ती आहे ती शेवटी दुःखच देते. तर अशा दुःखापासून वियोगम म्हणजे मुक्ती हा योगी प्राप्त करतो. कसं आहे, याचं मन पूर्णपणे संयमित आहे आणि तो काय आहे, योगस्थ समाधीमध्ये स्थित आहे, मन शुद्ध झालं आहे, आत्मा स्तरावर आहे आणि असा व्यक्ती इतरांना सुद्धा आत्मा स्तरावरच बघतो आणि स्वतःलाही तो काय आहे, शरीर मानत नाही, हे मन मानत नाही, तर तो जाणतोय की मी आत्मा आहे. आणि असा व्यक्ती कोणतीही संकट आली तरी विचलित होत नाही, त्याचं मन शांत राहतं, तो या दुःखांपासून पूर्णपणे मुक्त होतो. तर <clears throat> आधीही आपण जो श्लोक वाचला होता सतरावा, त्यामध्येही भगवंतांनी सांगितलं होतं बघा युक्त आहार विहारस्य मध्ये की जो मनुष्य आपल्या आहार, निद्रा, विहार आणि करमणूक आणि कर्म करण्याच्या सवयीत नियमित असतो तो योग अभ्यासाद्वारे सर्व सांसारिक दुःखांचे निदान करू शकतो, म्हणजे ते नष्ट करू शकतो. तर आता आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचूया. ते म्हणतात, भगवान श्रीकृष्ण या साडेतीन श्लोकांमध्ये समाधीच्या गुणाचे वर्णन करतात. तर तीन पूर्ण श्लोक आहेत आणि एक एकच ओळीचा आहे, म्हणून साडेतीन ओळींचा हा श्लोक आहे, असं साडेतीन श्लोक आहेत असं म्हटलेलं आहे. तर यामध्ये हे जे योगी आहे, जो समाधीची अवस्था आहे ते कशी असतात, त्याचे गुण काय असतात, हे सगळं सांगितलं आहे. तर समाधीचं स्वरूप कसं होतं असतं आणि समाधी प्राप्त केल्याने कसं कोणतं फळ प्राप्त होतं हे सुद्धा या श्लोक या सगळ्या तीन साडेतीन श्लोकांमध्ये सांगितलं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की सोळाव्या श्लोकामध्ये पहिल्या ओळीत योग हा शब्द वापरला होता. तर आपण सोळावा श्लोक बघूया. तर पहिल्या ओळीत दिलाय बघा योग. तर योगाचा अर्थ काय आहे, इथे शब्दशः अर्थ दिलाय भगवंतांशी युक्त होणे. तर <clears throat> योग तर योग हा शब्द काय दाखवतो आहे? श्री बलदेव विद्याभूषण म्हणतात की ह्याने दिसते आहे समाधी. तर हा व्यक्ती आहे तो समाधीत आहे, म्हणजेच काय आहे तर भगवंतांच्या ध्यानामध्ये स्थित आहे. तर योगाभ्यास केल्यामुळे मन त्याचं शुद्ध झालं आहे, मनाची चंचलता समाप्त झाली आहे आणि अशा शुद्ध मनाने तो जो योगी आहे तो आत्म्याला पाहू शकतो, आत्म्यात तो संतुष्ट होतो. आणि आता तो इंद्रिय उपभोगाच्या वस्तू जरी समोर आल्या आणि पाहतो आहे तरी तो संतुष्ट होत नाही. जसं बघा, अशुद्ध जेव्हा मन असतं तेव्हा काय वाटत असतं की मी इंद्रिय उपभोग घेतला तर मी सुखी होईन. पण ह्या योग्याच्या बाबतीत काय, त्याचं मन आता पूर्ण शुद्ध झालं आहे, त्याचं मन भगवंतांच्या ध्यानामध्ये मग्न आहे. तर समाधीचं स्वरूप असं आहे की आता त्याचं मन आहे ते भगवंतांव्यतिरिक्त इतर कुठेच जात नाहीये. मग अशा समाधींनी समाधीने कोणतं फळ प्राप्त होतं? हा मनुष्य अमर्याद दिव्य सुखामध्ये स्थित होतो. सुखम आत्यंतिकम आपण वाचलं ते. <clears throat> तर वैष्णवाचार्य समजवतात की आपली जी ज्ञानेंद्रिय आहेत, कोणती आहेत ज्ञानेंद्रिय? नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा. ही ज्ञानेंद्रिय इंद्रिय विषयांना उपभोगायला इच्छितात. तर डोळे आहेत ते काही रूप बघू इच्छितात, कान काही शब्द ऐकू इच्छितात, नाक गंध घेऊ इच्छित, जीभ काहीतरी रस चाखू इच्छिते आणि त्वचा स्पर्शाचा उपभोग घेऊ इच्छिते. तर असा जेव्हा संपर्क येतो तेव्हा मनुष्याला वाटतं की हा, मी माझ्या इंद्रियांनी इंद्रिय विषयांचा स्वीकार केला आहे, उपभोग घेतला आहे, तर मी सुखी आहे. तर याला म्हटलं जातं विषय सुख. आत्मस्तरावर असलेला जो शुद्ध बुद्धी आणि मन झालेला व्यक्ती, ज्याची चर्चा या आत्ताच्या श्लोकांमध्ये चालली आहे, तो काय करतोय? भगवंतांच्या ध्यानामध्ये मग्न आहे. तर तो दिव्य सुखामध्ये स्थित असतो. तर अशा अवस्थेमध्ये तो स्वतःचं स्वरूप मी आत्मा आहे हे कधीच विसरत नाही. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात, बावीसावा जो श्लोक आहे त्याच्या पहिल्या ओळीबद्दल समजवत आहेत. यम लब्ध्वा च अपरम लाभम मन्यते न अधिकम ततः. तर अशा समाधी समाधी अवस्थेत असलेला योगी असा विचार कधीच करीत नाही की मला आणखीन कोणतीही गोष्ट प्राप्त झाली पाहिजे, असा तो अजिबात विचार करत नाही. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, आणखीन मला हवंय, असा तो विचार करत नाही. अशा व्यक्तीच्या जीवनात महान दुःख आले तरी तो विचलित होत नाही.
तर आपण बावीसाव्या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत वाचलं, यस्मिन स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यत. तर त्याच्या जीवनात मोठी मोठी दुःख आली, कठीण समस्या आल्या तरी तो विचलित होत नाही. तर उदाहरण दिलंय की एखाद्या एखादा मनुष्य आहे तर त्याचा अगदी सद्गुणी पुत्र आहे, त्याचा जरी मृत्यू झाला आहे तरी काय आहे, तो थोडा वेळ दुःख करेल, पण त्या दुःख सागरात बुडून जाऊन आपला हे जे भगवंतांशी जोडलं जाणं आहे ते सोडून देईल का तो? कधीच नाही.
तर आता आपली वेळ झाली आहे, तर आपण उद्याच्या भागात तात्पर्य वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.